असावा हा. एक एक षटक असेल दोन्ही टीमसाठी विजय प्रस्थापित करण्यासाठी. अंतिम सामना, अंतिम सामन्याचा खेळ रंगतोय. भोईर वाघ भोईर वर्सेस ग्रेट भोईर. एकीकडे निनाद भोईर यांच्या संपूर्ण टीम, तर दुसरीकडे कल्पेश भोईर यांचे संपूर्ण भोईर परिवारातील टीम. पहिलं षटक घेऊन येईल निनाद, स्ट्राईकवरती खेळतोय निलेश आणि नॉन स्ट्राईकला खेळतोय महेंद्र. अगदी मागच्या सामन्यातला महारथी, शिल्पकार म्हणावं लागेल मागच्या सामन्यातला त्याला. षटकातला पहिला चेंडू अगदी चांगला स्ट्रेट ड्राईव्हला हिट केलाय चेंडू. चेंडू खाली मात्र अनुज एक धावसंख्या पूर्ण केली. दुसऱ्या धावसंख्येचा कॉल नाकारलाय. स्ट्राईक रोड होते. एक धावसंख्येने एक चेंडू एक धावसंख्या स्ट्राईक वरती आलाय महेंद्र. अनुजचाही चांगला अनुभव आहे. काय त्यानं फील्ड केला चेंडू, सहजासहजी असा चेंडू फील्ड होत नाही. खूप चांगलं क्षेत्ररक्षण केलंय अनुजनं. दुसरा चेंडू निनाद यांचा महेंद्रासाठी. वाह वाह वाह, चेंडूला पाठवलं सीमारेखा पार आणि हा समाचार घेतलाय, खरपूस गेलाय दणदणी षटकार. डीजे ठोक. भरसलाय पुन्हा एकदा महेंद्र. अगदी प्रत्येक सामन्यांमध्ये षटकार चौकार लगावून संघाचं एक चांगलं एक टार्गेट सेट करतोय. आता पुन्हा एकदा षटकार लगावलाय आणि संघाला नेऊन ठेवलंय सातच्या घरामध्ये. दुसऱ्या चेंडूचा सुंदर समाचार घेतलाय, निनादला फोडून काढला त्या चेंडूवरती. तिसरा चेंडू निनाद यांचा महेंद्रासाठी. आता मात्र थोडा स्लो मध्ये चेंडू केला, तोपर्यंत एक धाव संख्या पूर्ण केली. अगदी व्हेरिएशन थोडंफार पाहायला मिळतोय निनाद याच्या आपण गोलंदाजीतून. संघ जातोय आठच्या घरामध्ये. पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट होत आहे. निलेश घेतोय स्ट्राईक वरती, नॉन स्ट्राईकला ठेवलाय महेंद्र याला. धावसंख्या होते आठ, उर्वरित तीन चेंडूंचा खेळ शिल्लक. चौथा चेंडू निलेशसाठी. व्हाईट प्लस टू, तीन धाव संख्या वाढतायत. संघ पोहोचतोय अकराच्या घरामध्ये. तीन चेंडूच्या खेळानंतर संघ पोहोचतोय अकराच्या घरात. एक ओव्हरचा एक षटकाचा हा अंतिम सामना असल्यामुळं एक एक धाव तुम्हाला फार महत्वाची आहे. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगल्या कॅचेस तुम्हाला घ्यावे लागते, चांगलं फील्ड करावं लागेल चेंडूला. उर्वरित चौथा चेंडू. आता मात्र कट लागलाय चेंडूला, तोपर्यंत चांगली कॅच पकडले दीपून दीपनं आणि पॅव्हलिंग कक्षामध्ये परतावं लागतंय निलेश याला.
डीजे डीजे थांबा दरम्यान.
पहिला गडी घरात पहिला मुतखडा बाजूला, पहिली हुकेर भैसा दादा जरा थांबायचं होतं. याला म्हणतात दीड दिवसाचा गणपती. नको अनंत चतुर्दशी गौरी हुसेन थांबायला पाहिजे होतं. बघूया याच्यापेक्षा तो कर्नाटकचा मुख्यमंत्री कोण, येडीयुरप्पा, तो तरी अडीच दिवस होता.
<laughs> अगदी हे ऐकला असाल आवाज दशरथजी पाटील यांचा. चार चेंडूंचा खेळ संपतोय. संघाची धावसंख्या होते अकरा, एक बाद अकरा. पहिला गडी गारद झाला, त्याच्या त्या जागी येतोय हर्षल भोईर WAGH BHOIR या टीमकडून. निनाद भोईर तिकडे गोलंदाजी करतोय आणि सेकंड लास्ट चेंडू असेल हर्षलसाठी. वा, सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते निनाद यांच्या माध्यमातून. निर्धाव गेलाय चेंडू, शेवटचा चेंडू असेल हर्षल यांच्यासाठी. प्रत्येक धाव महत्वाचे आणि प्रत्येक निर्धाव चेंडू हा महत्वाचा आहे निनाद भोईर यांच्या टीमसाठी, त्यांच्या परिवारासाठी. अगदी परिवार छोट्या असल्यामुळे नन्हे नन्हे पांडवास दिखाई दे रहे मैदान में. शेवटचा चेंडू, सुंदर गोलंदाजी आपल्याला निनाद याची, ज्यांनी दोन्ही चेंडू निर्धाव पद्धतीने टाकले. अकरा धाव संख्या झाल्यात आणि बारा धावसंख्येचं आव्हान दिलंय या टीमला WAGH BHOIR. प्रवीण भोईर, मुकेश भोईर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं बक्षीस असेल. प्रवीण भोईर हे जर स्ट्राईकला खेळायला आले सलामीसाठी तर एक हजार एक रुपयाचं बक्षीस असेल मुकेश भोईर यांच्या माध्यमातून. चेंडूंची पूर्तता करायची आहे. सहा चेंडू बारा धावसंख्या हवेत निनाद भोईर यांच्या टीमसाठी. तसेच अगदी या भोईर परिवारातील आदर्श मुख्याध्यापक सन्माननीय किशोरजी भोईर सर आमचे गुरुवर्य यांच्याकडून शुभेच्छा आल्यात या सर्व खेळाडूंसाठी, या भावबंध चषकातले अंतिम सामन्यासाठी. खरं तर आपल्या गावातील विद्यार्थ्यांनी गावात राहून शिक्षण पाहिजे, गरिबांची मुलं शिकली पाहिजे आणि त्यासाठी अज्ञानाचा अंधकार नाश करून ज्ञानाचा दिवा पेटवला जातो आणि त्यासाठी अथक परिश्रम ज्यांच्या माध्यमातून घेतले गेले. अगदी गावातील आठवीला गेलेल्या विद्यार्थ्याला काय धाक असतो आणि काय दहशत आहे सरांच्या नावाची ही पाहायला मिळते. आणि गावातील हे आदर्श विद्यार्थी हे जर कोणामुळे घडले असतील तर नक्कीच सन्माननीय भोईर सर यांच्या त्या धाकामुळे, यांच्या त्या शिकवणीमुळं आणि संस्कारामुळं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. खरं तर ही पी एन पीचे माध्यमिक विद्यालय मोठीजुई हे बहरण्यासाठी, मोठं होण्यासाठी त्यांचंही योगदान अतिशय फार महत्त्वाचं आहे.
अगदी आपल्या भोपी परिवार ब मधील प्रशांत भोईर, भोपी परिवारामधील प्रशांत भोईर यांचे यथोचित सन्मान केला जाईल या आयोजनाकडून. मी भास्कर भोपी यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते यथोचित मानसन्मान करायचा आहे आपल्या सुपुत्राचं प्रशांत भोपी यांचं, नातवाचं. खरं तर फार मोठा आहे भोपी परिवार मनानं, कारण घरं पाच सहाच आहेत. आता मात्र विखुरला गेला जातोय, खूप सारे नवीन घरं होत आहेत. बावन्न सदस्य आहेत या परिवाराचे. फिफ्टी टू, सहा चेंडू बारा धावसंख्येची गरज. सलामीची जोडी मैदानात, चेंडूंची पूर्तता करायची आहे. तीनच चेंडू आहेत. ओमकार भोईर, आदित्य भोईर आणि निनाद भोईर, दोन्हीही बंधू, दोन्ही सख्खे बंधू. अगदी आमच्या मातोश्री ज्यावेळेस अंगणवाडीत कार्यरत होत्या त्यावेळेस हे दोन्ही विद्यार्थी होते त्यांचे. सैना टीममध्ये त्यांच्या वडिलांचं फार मोठं योगदान होतं. पाण्याची बॉटल जरी घेऊन गेला ना प्रवीण भोईर तरी मुकेश भोईर यांच्याकडून एक हजार एक रुपये. पाण्याची बॉटल जरी घेऊन गेला तरी. सरकारचा पहिला चेंडू दुष्यंत यांचा. वा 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 वा, निर्धाव गेलाय चेंडू. भोईर वाघ भोईर परिवाराला ना ही पर्वणी यंदाची बोनस आहे दुष्यंत नावाचं. नक्कीच दुष्यंत यानं पहिलं बीट केलं अंकेशला, जो एक लेजंड आहे एम टी सीचं, मोठी न्यूज क्रिकेटचा. नंतर त्याला भेटला यश भोपी, त्यालाही त्यानं नमवलं, चितपट बाद केलं. आता येतो निनाद त्याच्या समोर. वा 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 वा, सलग हा चेंडू जातोय अतिरिक्त, थोडा एसटीच्या बाहेरून जाणारा चेंडू. या अतिरिक्त धावसंख्येनं संघ आपलं खातं उघडतंय. एक न एक चेंडू एक धावा. आता पाच चेंडू अकरा धावसंख्येची गरज. दुष्यांची गोलंदाजी फार सुंदर प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतो गोलंदाजीतून संघासाठी. षटकाचा दुसरा चेंडू स्ट्राईकवरती खेळतोय बुम बुम निनाद.
पुन्हा एकदा अतिरिक्त धावसंख्या दुष्यंत यांच्या माध्यमातून. वाईट चेंडू आणि या चेंडून पुन्हा एकदा धावसंख्या वधारते एक न धावसंख्या होते दोन. पाच चेंडू दहा धावसंख्येची गरज. अगदी जेवढं कौतुक केलंय दुष्यंतचं अगदी त्याचप्रमाणे बॅटमध्ये आलेला चेंडू चेंडूला ठेवणार नाही सीमेवरती. धन्यवाद डीजे. आता फक्त चार चेंडू आणि चार धावांची गरज आणि या भावबंध चषकासाठी शुभागमन होते पंचायत समिती समिती सदस्याचे माजी सदस्य सन्माननीय रमाकांत काशीनाथ पाटील यांचं त्यांचं स्वागत केलं जात आहे प्रमुख आयोजक देवचंद भोपे माध्यमातून. Welcome. आपल्याला विनंती असेल आपण सुद्धा आसनस्थ व्हायचं आहे. आणि अगदी विजयाची आशा पल्लवित करताना बुम बुम निनाद. अगदी बॅट खाली आलेला चेंडू तो सदासजी खाली ठेवत नाही, आसमानच दाखवतो. चार चेंडू चार धावा. बाप रे बाप, तेवढासा हवी ठरतोय दुष्यांत. तीन चेंडू आणि चार धावसंख्येची गरज. अगदी तेवढ्याच ताकदीचा गोलंदाज आणि तेवढ्याच ताकदीचा फलंदाज. खूप चांगला सामना आपल्याला पाहायला मिळतो या ठिकाणी. उर्वरित तीन चेंडू आणि चार धावसंख्येची गरज. तोपर्यंत सामन्यासाठी रपेट मारताना विश्वनाथजी पाटील आणि दत्ताजी पंडित. तीन चेंडू चार धावसंख्या. आता चांगला कट केलाय चेंडू, चेंडू थांबणार नाही, जाणार दन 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 गुदगुल्या कर सीमारेखा पार चौकार.